Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बनावट नोटा प्रकरणी चौघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा, दोघांना सात दिवसांची कोठडी. दोनशे रुपयांच्या बनावट नोटा पानटपरीत खपविणाऱ्या दोघांना शहापूर पोलिसांनी जेरबंद केले आहे. याप्रकरणी एकूण चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रमोद रामचंद्र पोवार, अवधूत प्रकाश पोवार दोघे राहणार सुतारमळा अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. याप्रकरणी पंकज संभाजी पोवार वय तीस, राहणार विनायक हायस्कूल समोर शहापूर यांनी फिर्याद दिली आहे. संबंधित दोघांना न्यायालयात हजर केले असता त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत माहिती अशी की फिर्यादी पंकज पोवार याची विनायक हायस्कूल शेजारी पानटपरी आहे. सदर पानटपरीत फिर्यादीचे वडील असतात. एक ते तीन मे दोन हजार पंचवीसच्या दरम्यान प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार या दोघांनी वीस रुपयांची सिगारेट खरेदी करून त्यापोटी दोनशे रुपयांची बनावट नोट दिली आणि एकशे ऐंशी रुपये परत घेऊन गेले. त्यानंतर पुन्हा येऊन सिगारेट खरेदी केली तसेच दोनशे रुपये देऊ केले. तेव्हा पानटपरी चालकास नोटेबाबत शंका आली. त्यानुसार याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार सिगारेट खरेदी करून नकली नोट देणाऱ्या प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार या दोघांना अटक केली. त्यांनी अर्जुन दळवी राहणार विकली मार्केट आणि ओकार साळुंखे राहणार इचलकरंजी यांच्या सांगण्यावरून वीस टक्के कमिशनकरिता बनावट नोटा चलनात आणल्याचे सांगितले. त्यानुसार चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याप्रकरणी प्रमोद पोवार, अवधूत पोवार यांना अटक केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.